नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. पाडवा झाला आणि रामाचं जे नवरात्र आहे ते सुरू होत आहे. आपण इथे आत्ता आहोत पुण्यातील तुळशीबागेतील जे रामाचं मंदिर आहे या ठिकाणी आणि इथली माहिती पाहणार आहोत, हे मंदिर पाहणार आहोत. पुण्यात अशी अनेक रामाची मंदिरं आहेत, त्यातलं एक महत्त्वाचं आणि खूप प्रसिद्ध असलेलं तुळशीबागेतील राम मंदिर जे आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग माझ्याबरोबर रामाचं छान दर्शन घेऊया, परत इथली माहिती जाणून घेऊया. मंदिराच्या आवारामध्ये पाहिलं तर खूप अशी पितळी भांड्यांची दुकानं आहेत, तुम्ही ते पाहू शकताय. ही अनेक वर्षांपासून ही दुकानं इथे आहेत आणि पूजेचं सगळं साहित्य असेल, पितळी मूर्त्या असतील, त्या तुम्हाला इथे अगदी छानपैकी मिळू शकतील. बाहेरच्या बाजूला पाहिलं तर खूप गजबज आहे, पण पुण्यातलं हे जे मंदिर आहे इथे आल्यावर एक आत्मिक समाधान मिळतं, एक जे शांतता आहे ती आपल्याला इथे पाहायला मिळते. इथं अशी ही छान छान दुकानं आहेत की आपण इथे खूप छान पद्धतीने काही वस्तू घेऊ शकतो. तर आता आपण जाणार आहोत मुख्य मंदिरात. छान अशी सजावट केलेली आहे. रामाचं जे नवरात्र आहे या नवरात्रादरम्यान इथे अनेक कार्यक्रम असतात. खूप छान अशी सजावट केलेली असते, तुम्ही पाहू शकाल एवढं प्रसन्न आणि छान वातावरण आहे. पुण्यात अगदी आवर्जून इथे येतात. तुळशीबागेत खरेदीला आलं तरी छान असं रामाचं दर्शन इथे नक्की करून जातात. रामाची ही लोभस अशी मूर्त खूप छान असं सजवलेलं आहे रामाचं मंदिर. इथे पाहताय अगदी जुनं असं पेशवेकालीन हे मंदिर आहे. तर अनेक कार्यक्रम सुरू आहेत. तर हा आहे तुळशीबागेतील मंदिराचा मुख्य गाभारा. ते आपण पाहतोय सगुण साकार असं रामाचं रूप तुम्ही इथे पाहताय, राम लक्ष्मण सीता, आणि खूप छान असं हे मंदिर. बाजूने आपण पाहतोय पूर्ण चांदीचं हे जे मंदिर आहे हे सजवलेलं आहे. आणि या नवरात्रामध्ये पूर्ण रामाचं जे नवरात्र असतं खूप वेगवेगळे कार्यक्रम इथे असतात. पेशवेकालीन हे मंदिर असून त्याला आजही तेवढी जपवणूक केलेली दिसतीये, जतन करून. आणि जी आपली भारतीय परंपरा आहे, हे जे सण समारंभ आहेत तर इथे खूप छान पद्धतीने अजूनही जतन केले जातात आणि ते चांगल्या प्रकारे आपल्या संस्कृतीची जोपासना करताना दिसतात. आजूबाजूचा आवार जर तुम्ही पाहिलं तर खूप छान असं आहे. नेहमीच इथे खूप स्वच्छता असते.
अनेक जुनी जी झाडं आहेत ती तीही अजून व्यवस्थित ठेवलेली आहेत. हे जे पंचायतन आहे ते आपण इथे पाहू शकतो. तुळशीबागेच्या मंदिराचा हा जर तुम्ही कळस पाहिला आणि त्याच्यावर जे असलेलं कोरीव काम पाहिलं तर ते खूप विशेष आहे आणि अनेक वर्ष होऊनही ते तितक्या चांगल्या पद्धतीने जतन केले हे त्याचं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक पुणेकरांचा अभिमान असलेलं हे तुळशीबागेतलं राम मंदिर, त्याचा जो जुनेपणा आहे, ऐतिहासिकपणा आहे तो तितक्या चांगल्या पद्धतीने जपलेला आहे. तुम्ही याची कौलं पाहिली असतील तर या छताची कौलं ही अगदी जुन्या काळातली आहेत. त्यानंतर हे जे पूर्ण सागवानी मंदिर, त्याचं जे लाकूड आहे, आता जरी डागडुजी किंवा नवीन केलं असलं तरी त्याला तोच जो जुनेपणा आहे किंवा पुरातनपणा आहे तो जपून ठेवलेला आपल्याला दिसून येतो.
या मंदिराची जे नेहमी जोपासना करतात किंवा याचं सगळं पाहिलं जातं, त्यांच्या तुळशीबाग फॅमिलीवाले इथले सगळे आहेत, इथे आत्ता उपस्थित आहेत ते, आपण त्यांच्याशी थोडंसं बोलूयात. नमस्ते ताई, आपलं नाव सांगा आणि मंदिराविषयी थोडीशी माहिती सांगा.
माझं नाव सीता तुळशीबागवाले.
हां.
अ, हे मंदिर सतराशे एकसष्ट साली बांधलंय.
हां हां.
हे आता दोनशे त्रेसष्टावं वर्ष आहे ज्यांचा रामनवमीचा उत्सव चालू आहे, कंटिन्युअस चालू आहे, याच्यामध्ये खंड नाही पडला. श्री रामाची कृपा, तो आमच्याकडनं करवून घेतो, त्यामुळे आ- आम्ही खूप आनंदाने उत्साहाने करतो. आजपासून सुरू होतं, रामनवमीपर्यंत असतो आणि रामनवमीनंतर दोन दिवस पारणं असतं आणि त्याच्यानंतरच्या दिवशी रामाचा राज्याभिषेक असतो. असं म्हणतात गुढीपाडव्याला राज्याभिषेक झाला, पण ते बरोबर नाहीये.
अरे वा. हां हां.
रामनवमीनंतर एक दिवसानंतर तो राज्याभिषेक खरा झाला. मग आम्ही त्याचे सगळे श्लोक म्हणतो.
अरे वा.
सकाळी रामासकट सगळे आम्ही पांढऱ्या कपड्यात असतो. खूप छान वाटतं सकाळी.
अरे वा. म्हणजे सगळा कार्यक्रम सोहळ्यामध्ये केला जातो.
हो हो, सगळं सकाळी असतं.
आणि इथे अजून त्यांच्या घरातील काही मेंबर इथे आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात.
ते मी उज्ज्वला तुळशीबागवाले.
आपलं नाव? मग काय सांगाल मंदिराबद्दल, ही जी संस्कृती तुम्ही जपताय?
आत्ता आमची अकरावी पिढी चालू आहे ही.
हम्म.
पारंपरिक सगळे कार्यक्रम चालू होतात सकाळपासून. कीर्तन असतं, प्रवचन असतं. संध्याकाळी आज मोहनाताई चितळेंचं प्रवचन आहे. नंतर शौनक अभिषेकी, गौरी पाठारे यांचं गायन आहे आमच्याकडे.
असं दरवर्षी तुम्ही वेगवेगळे कार्यक्रम ठेवता?
दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या ह्यांना बोलवतात, पण काही ती सांगीतिक कार्यक्रम वगैरे आमचे होतात.
हां हां हां.
हां, आणि रोज रात्री साडेआठ वाजता मग रामाची पालखी निघते.
हां हां.
ती रोज आता इथे म्हणजे तुळशीबागेतच फिरते, पण रामनवमीच्या दिवशी आमची पूर्ण बाहेरनं पालखी फिरते.
हम्म, हम्म. ओके.
हां, संध्याकाळी साडेआठला सुरू होते.
आणि अनेक वर्ष आता ताईंनी सांगितलं दोनशे त्रेसष्टावं या वर्षीचं वर्ष आहे.
दोनशे त्रेसष्ट वर्ष वर्ष चालू आहे आणि जसं पहिल्यापासून सुरू आहे तसं सगळं व्यवस्थित तेच कार्यक्रम आमचे सुरू आहे. त्याच्यामध्ये कुठलाही खंड पडला नाही.
सतत एवढ्या पिढ्या सतत
कोरोना काळात पण नाही पडला.
अरे वा. हां हां.
एवढ्या पिढ्या सगळ्या चालू झाल्यात, पण कार्यक्रमात आमचा बदल घडत नाही.
म्हणजे एक प्रकारे रामच आपल्याकडून हे करून घेतो सेवा.
करवून घेतो, करवून घेतो. बरोबर.
हं, हं.
सुना सगळ्या लेकी बाळी त्यावेळेला ते करतात. अष्टमीच्या दिवशी कौशल्याचं डोहाळ जेवण असतं.
अरे वा. हां.
हां, आणि त्या तो दिवस आम्ही माहेरवाशिणीसाठी ठेवलेला आहे.
हां, हां.
सगळ्या माहेरवाशिणी त्या दिवशी एकत्र येतात.
खूपच छान.
हां, आणि दहा दिवसात कुणी ना कुणीतरी येतच असतं. म्हणजे जे लांब लांब सुद्धा गेलेले आहेत ते एक ना एक दिवस येऊन रामाचं दर्शन घेतात, रामाचा प्रसाद घेऊन जातात.
हां, हां. ओके.
असं अनेक पिढ्या हे चालू आहे.
हां, हां. Thank you.
रामनवमीच्या दिवशी आमचा उपवास असतो सगळ्यांचा.
हां, हां.
रामाचं पागोटं घ्यायला तो प्रसाद असतो.
हां, हां.
ते गंजीवाले म्हणून आहेत पहेलवान, त्यांच्यातर्फे तो पागोट्याचा कार्यक्रम होतो.
नमस्कार, मी प्रीतम तुळशीबागवाले. तर अ, आत्ता ह्या दोघींनी अ, सांगितल्याप्रमाणे माझ्या जावांनी मोठ्या की आमचा रामनवमीचा उत्सव चालू आहे. तर त्यांनी उत्सवाबद्दल तुम्हाला माहिती दिलीच आहे. तर मी अ, मला इथे सांगायला आवडेल की आत्ता ह्या देवळाचं रिस्टोरेशन चालू आहे. आणि अ, अ, वेगळं म्हणजे तू तुम्ही इथे बघाल तर कळस आमच्या देवळाचा खूप अ, अ, सुंदर आहे. एकशे चाळीस फूट उंच आहे. तर तो पुण्यातल्या देवळांमधला सगळ्यात उंच, ॲक्च्युली आधी तर महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच कळस म्हणून. हां. आणि त्याचा जो वरचा हे आहे तो सोन्याचा आहे. त्यामुळे अ, त्याचा नक्की तुम्ही याच्यामध्ये अ, हे घ्या शूटिंग त्याचं. आणि त्याच्यावर अ, विविध संतांच्या मूर्ती अ, कोरलेल्या आहेत आणि माकडं पण त्याच्यावरती बसवलेली आहेत. तर ते एक वेगळं आहे.
हां, हां.
आणि नंतर बाजूला सगळं राम पंचायतन आहे, म्हणजे वेगवेगळी देवळं आहेत. शंकर, गणपती, अ, हनुमान, विष्णू, दत्त अ, अशी सगळी दे बालाजी अशी देवळं आहेत इथे बाजूला. आणि अ, ह्या सगळ्याची अखंड पूजा अर्चा अ, सगळं विधिवत चालू असतं. आणि दोनशे त्रेसष्ट वर्ष ह्याच्यात कुठेही खंड पडलेला नाही आहे. आणि आता तुम्ही बघाल तर ह्या ह्याचं छत आणि ह्या जुने जे रंग होते तर ते हे मातीचे रंग आहेत सगळे.
हं, हं.
हा, तर असे नॅचरल कलर्सच मध्ये पेंट केलेलं आहे.
हां, हां.
तर हे आत्ता रिसेंटली ह्याचं सगळं काम चाललेलं आहे. आणि हे खांब सुद्धा सगळे अ, सागवानी खांब आणि हे सगळं लाकडी जे आहे.
हं, हं.
तर अ, हे असं अ, अ, नारोअप्पाजी अ, खिरे तुळशीबागवाले यांनी अ, बांधलेलं जे देऊळ आहे, तर अ, ते आम्ही अ, सगळे तुळशीबागवाले कुटुंब त्याचा सांभाळ करत आहोत.
खूपच छान माहिती दिली ताई तुम्ही.
Thank you.
आणि अनेक पुणेकरांना हे माहिती नाहीये, पण आज आपल्या चॅनल थ्रू आपण सांगण्याचा हा प्रयत्न केला. इथे या आजी आहेत आणि ते आपल्याला महत्त्वाची अशी माहिती राम मंदिराबद्दल देतील. नमस्ते, तुमचं नाव सांगा आणि काय वाटतं आत्ताची पिढी सुद्धा तितक्याच चांगल्या पद्धतीने हा उत्सव साजरा करते, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. नाही, उत्सव तर दरवर्षी छानच होतात.
आणि जास्तीत जास्ती अजून त्याच्यात नवीन नवीन भर पण पडते जशी जशी आता यावेळेला अजून रंगकाम वगैरे झालं आहे, अजून पुष्कळ म्हणजे हंड्या वगैरे पण नवीन आहेत सगळंच, आणि चांगला होत जातो. दरवर्षी उत्सव चढत्या पायरीवर असतो.
हां, आता अ, तुमच्या काळातला आणि आत्ताच्या काळातला उत्सव याच्याबद्दल काय सांगाल?
चांगला. नाही, तेव्हा खूप साधा असायचा.
हां, हां.
तेव्हा अगदी आमचं पन्नास वर्षापूर्वीपासूनचं मी पाहते आहे, तर ते खूपच साधे असायचे, साधे आपले म्हणजे.
हां, हां. पण उत्साह तोच आहे ना?
उत्साह तोच आहे सगळ्यांच्यात, म्हणजे नवीन पुढच्या तिसरी पिढी आता आमची तर ही नववी पिढी आहे आणि त्याच्या पुढे आता अजून दोन पिढ्या जातात.
हां, हां.
ते सगळेजण उत्साहाने सगळं करतात.
तर तुळशीबागेचं हे राम मंदिर आणि राम मंदिराचे जे विश्वस्त आहेत ते आपल्याबरोबर बोलणार आहेत की कशा प्रकारे इथं नेहमीचं कामकाज चालतं. नमस्ते काका.
नमस्ते.
आपलं नाव सांगा आणि अ, मंदिराबद्दल थोडीशी माहिती आणि कसं हे सगळं कामकाज चालतं त्याबद्दल सांगा.
करू सुरू. जय श्रीराम. नमस्कार. हे तुळशीबाग राम मंदिर म्हणजे हे हे राम उत्सव, रामनवमीचा उत्सव आमचा तुळशीबागवाले घराण्याचा अगदी वर्षातला सर्वात मोठा उत्सव असतो. हे दोनशे त्रेसष्टावं वर्ष आहे.
हं, हं.
हे मंदिर बांधल्यानंतर कुठलाही मध्ये खंड न पडता असा उत्सव कायम चालू आहे. हा उत्सव पाडव्याला सुरू होतो आणि हनुमान जयंतीपर्यंत उत्सव असतो आणि त्यानंतर चतुर्थीला सत्यनारायणाची पूजा करून
हं, हं.
आणि नंतर नऊ अष्टमीला संध्याकाळी
हा उत्सव आम्ही संपला असं समजतो. आपल्या कौशल्या मातेचं डोहाळ जेवण आपण करतो आणि नवमीला सकाळी बारा वाजून चाळीस मिनिटांनी श्रीरामाचा जन्मोत्सव साजरा करतो आपण, त्याचा जन्म होतो.
अरे वाह! हं, हं. आता अनेक वर्षापासून हे सगळं चालू आहे. पुण्यातलं हे मुख्य मध्यवर्ती ठिकाणी असलेलं तुळशीबागेचं मंदिर. अ, तर हे अ, मंदिर आपण पाहिलं तर खूप जुनं आहे. दोनशे त्रेसष्ट वर्ष यावर्षी पूर्ण होत आहेत. तर अ, याची जपवणूक कशी केली जाते आणि पेशव्यांच्या काळातील काय इतिहास असेल तर आम्हाला सांगा.
याचा इतिहास असा आहे की आमचे पूर्वज नाराअप्पाजी तुळशीबागवाले यांनी सतराशे एकसष्ट साली इथे एक एकराची जागा विकत घेतली.
हं, हं. हं, हं.
तिथं तुळशीबाग तुळशीची रोपं लावली होती सगळी. ती शनिवारवाड्यात कायम धार्मिक कार्यक्रमाला तुळशी खूप लागायच्या, इथून तुळशी इथून जायच्या.
हां, हां.
त्यानंतर सतराशे एकसष्ट साली मग नाराप्पाजींनी इथं रामाचं मंदिर बांधलं. ते मंदिर बांधायला पेशव्यांनी त्यांना परवानगी दिली, कारण त्यांनी स्वतःची जागा घेऊन त्यांनी मंदिर बांधलं होतं.
हां, हं.
पण मग त्या मंदिर बांधल्यानंतर अठराशे पंच्याऐंशी साली हा मोठा सभामंडप आणि आपल्याला जो उत्तुंग कळस दिसतोय पंच्याहत्तर फुटाचा, तो अठराशे पंच्याऐंशी साली बांधला गेला.
हं, हं. हो, हो. म्हणजे त्या काळातला तर महाराष्ट्रातला सगळ्यात उंच कळस असेल.
हे त्या काळातलं नाही, म्हणजे हे मंदिर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आणि पहिलं मंदिर आहे असं इतिहास सांगतो. आणि याच्यानंतर जवळ दहा वर्षांनी नाशिकच्या काळारामाचं मंदिर बांधलं गेलं आहे, त्याच्या आधीपासून हे मंदिर आहे.
हां, हां. हं, हं.
आणि हा कळस जो आहे हा त्या संपूर्ण महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा कळस होता. आणि याची उंची साधारण तुळ तुळजाभवानीच्या कळसाचं जे जे आर्किटेक्चर आहे ते आणि बऱ्यापैकी साम साम्य तुम्हाला आवडेल.
हां, हं, हं. हां हां.
तर असा हा मोठा आमचा उत्सव आनंदाने आमचा दहा दिवस चाललेला असतो.
अनेक पिढ्या झाल्या असतील ना आता?
अनेक पिढ्या आहेत. आम्ही इथं आमच्या कुटुंबीयच आहेत.
की आता चालू कितवी पिढी असेल?
कुटुंबियांपैकी दरवर्षी एक विश्वस्त असतो आणि तो कार्यकारी विश्वस्त म्हणून तो वर्षभर काम करतो.
हं, हं. हां हां. प्रत्येकाचं साल असेल.
प्रत्येकाचा एक एक साल असतं असं.
ओके. खूप छान आणि महत्त्वाची माहिती दिली की पेशवे काळापासून आत्तापर्यंत आपण हे सगळं जतन करतोय, हे खूप विशेष आहे. आणि मूर्ती जर पाहिली तर इतकी सात्विकता त्याच्यामध्ये जाणवते आणि आजही तोच इतका चांगला भाव आपण मूर्तीमध्ये पाहतो. ही महत्त्वाची माहिती दिली काका, तुमचे अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम. मंदिराचा मुख्य इतिहास इथे दिलेला आपण पाहू शकतो. हा बारकाईने इथे वाचू शकतो. तर आज आपण आलेलो होतो पुण्यातील तुळशीबागेतील जे रामाचं मंदिर आहे या ठिकाणी. इथलं जे खूप छान असं मंदिराची मूर्त असेल, श्रीरामाचं दर्शन असेल, त्याचबरोबर पुण्यातील अशी अनेक काही छोटी मोठी रामाची मंदिरं आहेत, त्याच्या मागे काहीतरी इतिहास आहे. पेशवेकालीन काही मंदिरं आहेत, काही अशीच उभारलेली मंदिरं आहेत. तुमच्या आजूबाजूला कोणतं रामाचं मंदिर आहे तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आपण ही जी छान छान मंदिरं पाहिली, रामाची कृपा तुम्हा सर्वांवर अशीच बरसत राहो आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन मी खास तुमच्यासाठी नेहमीच येत राहील. अजूनही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. जय श्रीराम.